माझ्या स्वप्नातलो ह्यो माझं कोकण गाव म्हणतो सोडून.
नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील यांनी निसर्गरम्य कोकणातून सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजा युट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद जावो देवाची प्रार्थना करून आपण आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आजचा म्हणजे चेहऱ्याचा आनंद बघून तुम्ही समजलाच असेल की आजचा कुठला दिवस आहे, पण तो दिवस येऊन गेला आहे. आणि व्हिडिओ होत नसल्या कारणाने आपण व्हिडिओ बनवला होता, पण तो म्हणजे एवढा हँग होत होता की टाकू सुद्धा शकत नव्हतं. त्याच्यामुळे तो फक्त त्या दिवसाचा आनंद तुमच्यासोबत शेअर करायला भेटला नाही. पण फायनली आज मी तो आनंद तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपल्या फायनली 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 आपली चिलक्यांची पिल्लं निघालेली आहेत. आणि तर चला, मी तुम्हाला आता दाखवतो ती पिल्लं. आणि तुम्ही पण ह्याच दिवसाची वाट बघत होता, मला माहिती आहे, पण मनापासून माफी मागतो मी. व्हिडिओ म्हणजे होतच नव्हते म्हणून मी टाकले नाही, तर मनापासून माफी मागतो. तर चला, फायनली आता मी तुम्हाला अजून वेट न करता डायरेक्ट आपली पिल्लं दाखवतो. चला, ही बघा तुम्ही, ही आहेत ती पिल्लं आणि टोटल 8 पिल्लं आहेत. आणि हे बघा, ही चिलक्यांची पिल्लं आहेत म्हणजे ही बघा, त्यांच्या पायाला केस आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा, हे एक आहे, त्याच्यानंतर अजून हे एक आहे म्हणजे हे बघा, याच्या डोक्यावर सुद्धा पिल्लं आहे, याच्या डोक्यावर सुद्धा पिल्लं आहे. आपले केस आहेत आणि पायाला सुद्धा केस आहेत. त्याच्यानंतर अशी 3 पिल्लं आहेत म्हणजे तुम्ही पाहू शकता. आणि हे एक व्हाईटमध्ये आहे, त्याच्यानंतर हे अजून एक आहे, हे प्युअर व्हाईट कलर आहे, तुम्ही पाहू शकता इथे. हा बघा, हे बघा, ही पिल्लं आहेत. तर तुम्हाला आता बाहेर काढून दाखवतो. हे बघा म्हणजे हे पूर्ण चिलके हँड्सवरती गेलेलं आहे आपलं पिल्लू, सॉरी चिलके हँडचं पिल्लू आहे. हे बघा, पूर्ण चिलके हँड्सवरती गेले. पाहायला येते तुम्ही केस बघू शकता किती आहेत ती, आणि डोक्यावर सुद्धा तशीच केस आहेत. तुम्ही जर पाहायला तर मंडळी तुम्ही पाहू शकता ह्याच्या पायाला 6 बोटं आहेत. मला क्लिअर दिसत नसेल पण हे बघा, 1 2 3 4 5. तर मंडळी फायनली तुम्ही चिलके यांची पिल्लं तर बघितलंच असेल नाही, कशी वाटली ती कमेंट नक्की सांगा. आणि एवढा आनंद होतोय खरं तर, म्हणजे मुन्नाबाईंनी सुद्धा बघितलं आणि पप्पांनी सुद्धा बघितलं. आणि तर त्यांच्या मंडळी पायाला जी आहे ती 6 बोटं आहेत त्यांच्या पायाला, म्हणजे एका पायाला 6 बोटं आहेत आणि दुसऱ्या पायाला सुद्धा 7 बोटं आहेत. तर तुम्ही आता बघितलाच असेल नाही किती क्यूट पिल्लं आहेत ती सुद्धा तुम्ही बघितलं असेल नाही. आपली चिलके आहे ती पूर्ण काळा कलर आहे तिचा, आणि आपली काय काय त्याच्यामध्ये पिल्लं आहेत ती कलरफुल पिल्लं निघालेली आहेत. ते एक आपल्यासाठी खूप इंटरेस्टिंग गोष्ट झालेली आहे. आणि आता आपली जी चिलकेन जी आहे म्हणजे ती मोठी चिलकेन कोंबडी जी आहे तर ती 8 दिवसातच उतरणार आहे, म्हणजे ती सुद्धा रविवारी उतरणार आहे.
तर तिचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवरती अपलोड करेन. आणि आता खरं तर व्हिडिओ चांगला होत आहे की नाही होत आहे ते पण मला माहीत नाही, त्याच्यामुळे आपला व्हिडिओ जास्त चांगला होत नाही, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी आता बारीकच करतोय. तर तुम्ही फायनली सगळी पिल्लं वगैरे बघितलेलेच असाल. तर आता बाकीचं तुम्हाला मी दाखवतो. आणि त्या पिल्लांचं खाद्य वगैरे आपण त्यांना घातलेलं आहे आणि आत्तापासूनच आपण त्यांना खाद्य घालतोय, जेणेकरून ती पटापट मोठीसुद्धा होतील. तर आता मी तुम्हाला आपली बाकीची जी पिल्लं आहेत तर ती पिल्लं दाखवतो. तर चला, ही ती आपली बाकीची पिल्लं आहेत. ही 5 पिल्लं आहेत आणि खाली आपली 4 पिल्लं आहेत. ती 4 पिल्लं धरून म्हणजे आपली जी कडकनाथ 2 पिल्लं धरून आणि ती दुसरे मोठे दोन कोंबडे आहेत आपले, तर ती धरून खाली 4 पिल्लं आहेत आणि ही वरती आपली 5 पिल्लं. आणि हा उरपाटा कोंबडा बघा आपला झोपला आहे 5 पिल्लांमधला. हा बघा, हा बघा कसा झोपा काढतोय बघा. आणि कसला भारी कलर वाटतोय बघा. आणि हे बघा, ही लगेच बोचायला आली पिल्लं, ह्यांना दुसरं कामच नाही आहे काय. हा बघा, हा कडकनाथ कोंबडा. हो बघा. तर आता ही बघा, आणि मी तुम्हाला जे सांगत आहे मंडळी, तर ही ती आपली कोंबडी आहे, ती रविवारी उतरणार आहे. म्हणजे ह्या रविवारी पुढच्या रविवारी उतरणार आहे, येतोय त्या रविवारी मंडळी उतरणार आहे. आणि बाकी सर्व आपलं काम ओके झालेलं आहे, मुन्नाभाईने ओके केलेलं आहे. आणि आपलं काम आतमध्ये आहे, त्याच्यामुळे आपण आतमध्ये सर्व रूम वगैरे झाडून घेतलेलेच आहेत. तर आता मांजरांचं खाणं वगैरे आपण डायरेक्ट रात्री घालणार आहे. तर चिलक्यांची फायनली तुम्ही पिल्लं बघितलं असाल आणि पिल्लं कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि 98 सबस्क्रायबरचं सरप्राईजसुद्धा तुम्हाला मिळालेलंच आहे. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत. आणि व्हिडिओ जास्त चांगला होत नसल्याकारणाने मला बारीक व्हिडिओ बनवायला लागतो आहे, त्याच्यासाठी मनापासून मी तुमची माफी मागतो. तर मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.